इथे उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांना माझा नमस्कार. आत्ता इथे उपस्थित असलेले खूप खूप दिग्गज आहेत सगळे आणि त्या मानाने मी सगळ्यात लहान आहे इथे पुरस्कारार्थींमध्ये असं मला वाटतंय, कारण हो मीच लहान आहे सगळ्यात. सगळ्यात छान छोटीशी एक गोष्ट सांगायची इच्छा आहे मला. जेव्हा या पुरस्कारांची लिस्ट आली होती किंवा ह्याची लिंक मला पाठवण्यात आली होती, प्रशांत दादांनी पाठवली होती, आणि तेव्हा मी म्हटलं की मी एलिजिबल आहे का ह्या गोष्टीसाठी, तर त्यांनी म्हणाले येस ऑफकोर्स तू एलिजिबल आहेस. आणि म्हणून मग आमचं म्हणजे त्यावरती त्या दृष्टीने बोलणं आमचं सुरू होतं की कधी आहेत पुरस्कार काय. बरं मला हे माहीतच नव्हतं की याला नॉमिनेशन्स असतात नसतात, काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर मला प्रशांत दादांनी सांगितलं की हे जाहीर पुरस्कार असणार आहेत आणि तुला पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर ऑफकोर्स कोणाला आवडणार नाही की आपल्याला पुरस्कार मिळतोय, तर कोणाला आवडणार नाही. मी पण खूप एक्सायटेड होते. आणि त्यानंतर दोन दिवसांनी मला प्रशांत दादांनी फोन केला की तू मॅरिड आहेस का? तर <laughs> कारण हा परिणीता सन्मान आहे, मॅरिड स्त्रियांना दिला जाणारा हा सन्मान आहे. तर मी म्हटलं की नाही, मी मॅरिड नाही आहे, कारण गेली चौदा वर्ष मी मॅरिडच रोल्स करते आहे. <laughs> माझे सगळे फोटोज मंगळसूत्र घालून असतात, त्यामुळे जनरली पटकन कोणाला कळतही नाही की ही मॅरिड आहे की नाही आहे. बरं गुगलवर माझे बरेचसे नवरे पण अवेलेबल आहेत, त्यामुळे मला असं झालं की नाही म्हणजे गेला पुरस्कार. म्हटलं ठीक आहे, म्हटलं दादा जे काही असेल तुमच्या ह्या गाईडलाईन्स किंवा तुमचे जे काही रूल्स असतील त्यात बसत असेल तर ठीक आहे, नाहीतर मला तुम्ही कन्सिडर केलं ह्यासाठी मला खूप छान वाटतंय. पण नंतर दोन दिवसांनी त्यांचा पुन्हा फोन आला की नाही, आपण स्पेशल कॅटेगरीमध्ये तुला आपण इथे कन्सिडर करतोय आणि तुला पुरस्कार देतोय. तर मुळात ह्यासाठीच परिणीता सन्मान आणि पूर्ण आयोजकांचे मी आभार मानेन, कारण मी आत्ता कुठे म्हणजे चौदाच वर्ष झाली मी सुरुवात केली आहे आणि खरं सांगायचं तर चौदा वर्षांनी जेव्हा मला ठरलं तर मग ही सिरियल मिळाली, ठरलं तर मगला पहिल्यांदा मला बेस्ट ॲक्ट्रेसचं अवॉर्ड मिळालं. म्हणजे तोपर्यंत मी ज्या ज्या मालिका केल्या त्या सगळ्या नंबर वनलाच होत्या, पण मला कधीच कुठला सन्मान मिळाला नव्हता. आणि ठरलं तर मगमुळे ती सुरुवात झाली आणि आता गेली तीन तिसरं वर्ष आहे मी एव्हरी मंथ कुठल्या ना कुठल्या पुरस्कारांमध्ये, आत्ता पण एक सांस्कृतिक कलादर्पणला परत सेकंड टाईम पण नॉमिनेशन आहे. सो मला असं वाटतं की हे जे पुरस्कार असतात ना ते तुम्हाला थाप कौतुकाची देतातच, पण सुप्रियाताई म्हणाल्या तसंच की एखाद्या गोष्टीच्या सुरुवातीलाच जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुरस्कार दिलात ना तर त्याची दखल घेतली जाते. ती जी मेहनत करणारे त्याची दखल घेणं म्हणजे कौतुक करणं पुढची गोष्ट, पण ॲटलिस्ट कोणीतरी दखल घेतं आहे ही भावना खूप छान आहे. आणि त्यातून आपलीच माणसं असतील ना आपल्या पाठीवर थाप द्यायला तर खूप छान वाटतं. आणि आत्ता इथे नेहाताई आहे जिने मला प्लेबॅक दिलं होतं पुढचं पाऊलला, इथे रोहिणीताई आहे ज्यांनी माझं आत्ताच्या शोचं टायटल सॉन्ग पण लिहिलं आहे, पुढचं पाऊल अख्खी मालिका लिहिली त्याचंही टायटल सॉन्ग लिहिलं. सो अशा माझ्या माणसांसमोर मला इथे पुरस्कार मिळतो आहे, ही खूप छान गोष्ट आहे, मला खूप छान वाटतं आहे. आणि एकूणच ज्या प्रकारे परिणीतांचा इथे सन्मान होतो आहे वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या, त्यासाठीच परिणीता सन्मानच्या पूर्ण टीमला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि याही पुढे तुमचे सन्मान असेच सुरू राहोत यासाठी पण खूप शुभेच्छा. Thank you.